Shree Swami Samarth. तुमच्या घराला स्मशान बनवत आहे या कोपऱ्यात ठेवलेल्या तीन वस्तू ताबडतोब बाहेर फेका, नाहीतर आजारपण, अकाली मृत्यू आणि गरिबी कायम सुरू राहील. स्वामी भक्त हो, या महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. तुमच्या घरात असलेल्या काही वस्तू घराला स्मशानासारखं बनवत आहे. घरच्या कोपऱ्यात पडलेल्या या तीन वस्तूंना ताबडतोब घराबाहेर फेकून द्या, नाहीतर कायमची गरिबी, संकट आणि अपयश तुमच्या पाठीशी लागतील. तुम्हाला आयुष्यभर दारोदार भटकावे लागेल. तुमच्या नातलग, शेजारी, मित्र हे सगळे मोठ्या मोठ्या गाड्यांमध्ये फिरतील, मोठ्या बंगल्यात राहतील, पण तुमचे आयुष्य मात्र तिथेच थांबून राहील. कारण या तीन वास्तू वास्तुशास्त्रानुसार अपशकुनी आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला फक्त या गोष्टी सांगण्यासाठी बनवण्यात आलेला आहे की तुम्ही नकली बाबांच्या भोंदू ज्योतिषाच्या मागे लागून पैसा वाया घालवू नका. कारण चूक तुमच्या नशिबाची नाही, चूक तुमच्या कर्माचीही नाही. चूक फक्त एवढी आहे की तुमच्या न कळत घरात या घातक वस्तू आल्या आणि तुमचं सगळं काही बिघडलं. या तीन वस्तूमुळे घरातील सकारात्मक ऊर्जा निघून गेली आहे आणि आपण ही सगळी सच्चाई आजच्या व्हिडिओमध्ये ऐकणार आहोत. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला असं वाटेल की ही माहिती आधी मिळाली असती तर कदाचित अनेक संकटे टळली असती, पण अजूनही वेळ गेलेली नाही. ही माहिती ऐकून तुम्ही मोठ्या संकटापासून स्वतःला वाचवू शकता. स्वामी आज काही अशा गोष्टी सांगणार आहेत ज्या तुमच्या डोळ्यापुढील पडदा हटवतील. अनेकदा आपल्या घरी कार्यक्रम, लग्न, वाढदिवस या प्रसंगी गिफ्ट देतात, पण कधीकधी शत्रू त्या निमित्ताने अशा भेटवस्तू देतो ज्या तुम्हाला हळूहळू संपवतात. आपण ज्या त्यांना आदराने घरात ठेवतो, पण तीच गोष्ट आपल्या विनाशाचे कारण ठरते. कारण त्या वस्तूमुळे तुमच्या घर आर्थिकदृष्ट्या दुर्बल होत, सुख शांती नष्ट होते, संकट वाढतात. तो व्यक्ती जेव्हा तुमच्या घरी येतो, तुम्ही त्यांचे गिफ्ट स्वीकारता, तेव्हा तो मनातल्या मनात खुश होतो, कारण त्याला माहीत असतं की त्याच्या नकारात्मक उद्देशात तुम्ही अडकणार आहात. स्वामी अशा तीन गोष्टी उघड करणार आहे ज्या तुमच्या घरात आहे आणि तुमच्या गरिबामुळेच मूळ कारण आहे. जर त्या लगेच बाहेर काढल्या नाहीत तर आयुष्यात केवळ वाईट घडत राहील. कधी कधी काही गोष्टी आपल्याला खूप प्रिय असतात आणि त्या घरातून काढणे मनाला जड जातं. पण लक्षात ठेवा, तुम्ही तुमच्या भाग्य बदलू शकता, गरिबी दूर करू शकता. फक्त या मोहमायेपासून दूर राहा आणि त्या वस्तूंना घराबाहेर करा. स्वामी जे काय सांगणार आहे त्याने तुम्हाला धक्का बसेल, पण याच गोष्टीमुळे तुम्ही भविष्यातही बरबादीपासून वाचवू शकता. जर तुम्ही खऱ्या अर्थाने स्वामींचे भक्त असाल, इच्छित असाल की स्वामी तुमच्या घरात सुख शांती ठेवो, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. आणि व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी माझी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि भक्तांनो हा व्हिडिओ मनापासून लाईक करून श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. कारण स्वामी भक्त ज्या भक्तांना व्हिडिओ आवडेल आणि कमेंट बॉक्समध्ये मनाने श्री स्वामी समर्थ लिहितील त्या भक्तांवर स्वामींच्या आशीर्वादाचा वर्षाव होईल. एक, काटेरी झाड किंवा वनस्पती. सर्वात पहिली गोष्ट म्हणजे काटेरी झाड किंवा वनस्पती घरात सजावटीसाठी बरेच जण वेगवेगळ्या वस्तू आणतात. अनेकदा लोक आर्टिफिशियल फुले किंवा झाड वापरतात, पण लक्षात ठेवा, जर तुम्ही कॅट्स गुलाबासारखी काटेरी झाडे घरात ठेवली असतील तर ती वास्तुशास्त्रानुसार निषिद्ध मानली गेली आहे. ही झाड घरात नकारात्मक ऊर्जा आणतात आणि घरातील शांतता, समृद्धी दूर जाऊ लागते. कधी कधी आपला एखादा मित्र किंवा नातेवाईक आपल्याला काटेरी झाड भेट देऊन जातो, पण हे लक्षात ठेवा, असा व्यक्ती तुमचा मित्र नाही तर तो तुमचा सगळ्यात मोठा शत्रू आहे. कारण काटेरी झाड तुमच्या घर स्मशान बनवू शकतं. हळूहळू सगळं काही नष्ट होत जाते. सर्व प्रकारचे काटेरी झाडे तात्काळ घराबाहेर काढा, नाही तर तुमच्यावर मोठं संकट येऊ शकतं. 2, दुसऱ्यांच्या वस्तू जसे की छत्री, चप्पल. आता एक मोठे रहस्य सांगणार आहोत जे तुम्हाला कोणी सांगणार नाही. स्वामींचं बोलणे लक्षपूर्वक ऐका. पावसाळा सुरू आहे, हवामान कधीही बदलतात, कधीही अचानक जोरदार पाऊस येतो. असं समजा की तुम्ही एखाद्या नातेवाईकांकडे, मित्रांकडे किंवा काही महत्त्वाच्या कामासाठी बाहेर गेलात आणि अचानक पाऊस सुरू झाला. तुम्ही छत्री घेतली नव्हती. तो व्यक्ती म्हणतो, छत्री घ्या. तुम्ही विचार करता, ठीक आहे, परत उद्या जाईल, आणि तुम्ही त्याची छत्री घेऊन घरी येता आणि इथूनच तुमचे भाग्य दुर्भाग्यात बघायला लागते. तुम्ही पाहिलं असेल, मृत्यूनंतर किंवा श्राद्धाच्या वेळी काही खास वस्तू दान केल्या जातात, जसे की चप्पल, छत्री. छत्री, चप्पल या वस्तू नकारात्मक वाढवण्याचे काम करतात.
छत्री एक अशी वस्तू आहे जी त्यांच्या मूळ मालकासाठी असलेल्या अशुभता शोभते. तुम्ही तर जर ती छत्री घरात ठेवली तर त्या व्यक्तीच्या घरातील सर्व नकारात्मकता, दरिद्रता, काळी शक्ती, ती दृष्ट सगळं तुमच्या घरात यायला लागेल. सरळ शब्दात सांगायचं झाले, दुसऱ्यांचे दुःख तुम्ही घरात घेऊन आलात. हे काही वेळा चपला बाबत होतं. तुम्ही कोणाकडे गेला, चप्पल तुटली, त्या व्यक्तीने तुम्हाला स्वतःची चप्पल दिली, तुम्ही म्हटलं काय बिघडलं, उद्या परत देईन. पण वास्तुशास्त्रानुसार ही गोष्ट अत्यंत घातक आहे. कदाचित तो माणूस चांगला असेल, चांगल्या हेतूने देत असेल, पण तुम्ही आणि तो दोघेही वास्तुशास्त्राचे नियम ओळखत नाही. त्यांच्या घरचे सर्व दरिद्रता, दुःख, संकट त्यांच्या चप्पलसोबत तुमच्या घरात येतात. निकाल काय आहे? तो माणूस पुढे जातो, मी मागे पाहता. तुम्ही जर तो छत्री 2-3 दिवस घरी ठेवली आणि नंतर विसरला, तेव्हा खरी समस्या सुरू होते. व्यवसाय बिघडतो, घरात भांडणे वाढतात, कामात अडचणी येतात, आरोग्य ढासळतं आणि मग तुम्हाला वाटतं हे सगळं अचानक कसे घडले. तुम्ही ज्योतिषशास्त्राकडे, तांत्रिकाकडे जाता, हजारो रुपये घालवता, परंतु उपाय सापडत नाही. स्वामींनी एक फार मोठी सत्य उघड केली आहे. जर लक्षात ठेवलं तर कधीच माघार वळून पाहणार लागणार नाही. कुणाचीही चप्पल किंवा छत्री घरात आणू नका. जर ती आधीच आणली असेल तर तात्काळ परत द्या. पावसाळा असताना घराबाहेर पडताना स्वतःची छत्री घेऊन जा, हे लक्षात नक्की ठेवा. 3. घरात साचलेली नकारात्मक ऊर्जा, खराब हार आणि शिळी फुले. पण इथेच व्हिडिओ आता अधिक गंभीर आहे आणि धक्कादायक होणार आहे. आता आपण अशा दोन वस्तूबद्दल बोलणार आहोत, त्या जवळजवळ हमखास प्रत्येकाच्या घरात असतात आणि जर या वस्तू तुमच्या घरात असतील तर तुम्ही कधीही प्रगती करू शकणार नाही. तुमच्या हातात वारंवार पैसा येईल पण दुःख होत जाईल आणि तुम्ही कधीच पैसा बचत करू शकणार नाही. तुमच्यासोबत वारंवार असं होतं की तुम्ही भरपूर कमवता पण बचत कधीच होत नाही, पैसा हातात थांबतच नाही. तर त्यामागे कारण काय असू शकतात ते आता स्वामी तुम्हाला सांगणार आहेत. या दोन गोष्टी घरातून बाहेर काढणे फार गरजेचे आहे, नाहीतर नंतर पश्चातापशिवाय काहीच शिल्लक राहणार नाही. तुमच्याकडे पैसा असा थांबणार नाही. सतत हॉस्पिटल खर्च, औषधे, अडचणी तुमचा खिसा रिकामा करत राहील. हिंदू धर्मदानाला अत्यंत पवित्र आणि देवादेवताला समान मानले जातात. जेवताना अन्नदेवतेला नमस्कार केला जातो आणि प्रयत्न केला जातो की थाळी त्यांना वरून आणि पण घरातल्या फ्रीजमध्ये किंवा स्वयंपाकघरात कधीही झाकून पाहिले का की कुठे काही खराब अन्न, बुरशी लागलेले पदार्थ सडलेले पदार्थ तर पडून नाहीत ना, ते एखाद्या फर्निचरच्या मागे, गॅस शेगडीच्या खाली किंवा फ्रीजमध्ये खोलवर कुठेही पडलेले असतात. गोड पदार्थ, भाजलेली काही असो, ते खराब झालेले अन्न स्वयंपाकघरात असू नये. जर खराब झालेले अन्न असेल तर ते योग्य वेळी बाहेर काढणं गरजेचे आहे. पण अनेक घरामध्ये स्वच्छतेकडे दुर्लक्ष केले जाते. फ्रीज अनेक दिवसांपासून धुतलेला नसतो. स्वयंपाकघरात आंबलेले पदार्थ पडलेले असतात. स्वयंपाकघर म्हणजे घराच्या ऊर्जा केंद्रस्थान असते. तिथे अन्नपूर्णा देवी तुम्हाला चांगले आरोग्य देत असते. जेव्हा एखादी महिला या जागेची स्वच्छता करत नाही तेव्हा ती घराला नकारात्मकतेकडे घेऊन जाते. ती स्वतःला आणि पतीच्या यशालाही अडथळा आणते. स्वयंपाकघरात सडलेल्या बुरशी लागलेले पदार्थ आणि जुनी उष्टी भांडी असतात कामा नयेत. काही लोक भांडी वेळेनुसार धुवत नाहीत. सिंकमध्ये 2 दिवस पडलेले असतात. ही सवयसुद्धा गरिबीची कारण ठरू शकते. आम्ही आधीच सांगितले होते, स्वयंपाकघरामध्ये देवीस्थान आहे की आणि स्मशान हे तुमच्या स्वच्छतेवर अवलंबून आहे. जर तुम्हाला समृद्धी हवी असेल तर फक्त एकच नियम, स्वयंपाकघरात कधीही सडलेली, खराब झालेले खाद्यवस्तू ठेवू नका. तुम्ही म्हणाल, व्यवसायात अचानक नुकसान झालं, एखादी ऑर्डर रद्द झाली, नोकरीत बदल झाला, तर या सगळ्यांमागे स्वयंपाकघरात असलेली ही नकारात्मकता एक मोठं कारण असू शकते. थोडं सावध राहा, सजग राहा. आपण आणखी एक महत्त्वाची गोष्ट सांगणार आहोत. आपण देवासाठी माळा खोल बाजारात आणतो, तुमच्या ती भक्तिभाव असेलच, पण कधी तुम्ही विचार केलाय का की हीच माळ तुमच्या विनाशाची कारण बनू शकते? हे ऐकून तुम्हाला आश्चर्य वाटेल. तुम्ही म्हणाल, मी तर मंदिरात पूजा करतो, सेवा करतो, मग आपल्याबरोबर अशुभ का होते? तर एका काही लोकांची सवय असते की देवाला अर्पण केलेली माळ, फूल एक एक दोन दोन दिवस तसेच ठेवतात. ती शिळी फुलं, कोमेजलेली माळ तशीच राहते आणि तिथून नकारात्मक ऊर्जा निर्माण होऊ लागते. इथपर्यंत ही देवांच्या फोटोजवळ जी माळ टाकलेली होती आणि माळ 2-3 दिवस काय अनेक दिवस तशीच फोटोवर लटकलेली असते. रात्री घरी फुल पूर्णपणे सुकलेली असली तर ती पण लोकांकडे इतका वेळ नसतो की ती वाळलेली फुले हटवू शकतील किंवा देवांच्या फोटोवरून ती माळ काढून पाण्यात विसर्जन करू शकतात. असे बरेच घर असतील आणि तुलासुद्धा हे मान्य असेल की होय, आपल्याकडे कधी कधी असं होतं. पण हीच गोष्ट पुढे जाऊन मोठ्या संकटांना कारणीभूत ठरते. वास्तुशास्त्रात स्पष्टपणे म्हटले गेले आहे की जेव्हा देवाला फुलं अर्पण केली जातात तेव्हा जशी ती फुले सुकतात तसे ती फुले योग्य ठिकाणी विसर्जित करणे आवश्यक आहे. पण आपण काय चूक करतो, ते फुले तशीच पडून राहतात आणि उचलताना 2-3 फुलं तशीच राहतात किंवा काही फुलं फोटोहून सुकून गेलेली असतात. ती माळ लटकलेली असते. जिथे कृपा बसायला हवी होती तिथेच आता ते दुर्भाग्य बनते.
स्वामी याबद्दल तुम्हाला सतर्क करत आहेत हे लक्षात ठेवायचं का नाही तुम्हाला तुमच्या हातात आहे. तर स्वामी भक्त हो, या तीन गोष्टी तुम्ही घराबाहेर काढल्या तर तुम्ही एका महिन्यात सकारात्मक बदल होऊ लागतील. पैसा वाचायला लागेल, अनावश्यक खर्च बंद होतील, आरोग्याच्या तक्रारी बंद होतील, कामात यश मिळेल. गुरुगुरुजींचं जर एखादं वाक्य जरी उपयुक्त वाटलं असेल तर नक्कीच ही माहिती इतरांपर्यंत पोहोचवावी. तुम्ही तुमच्या यशाच्या प्रवासासाठी व्हिडिओला लाईक करा आणि खाली कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा, जेणेकरून श्री स्वामी समर्थ यांची कृपा तुमच्या जीवनावर सदैव राहील. आणि हो, व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.